बोलो.
पाच अठरा, पाच त्रेचाळीस, पाच चाळीस, पाच दोन, सहा दोन, चार छप्पन, पाच दहा, सहा बारा, पाच पंचावन्न, पाच चोपन्न, आठ अडतीस, पाच छत्तीस, पाच अठरा, सहा दहा, पाच पस्तीस, सहा दहा, सहा, पाच अठ्ठावन्न, पाच पन्नास.
हम्म पाच पन्नास देखेंगे आज. Ready? Set go. बहुत अच्छा है. ए आयुष्य तुझ्या मारे तुझ्या काम करू नकोस. चल शिवम तिल्या. तुझ्या कमान भेटतो कमान, थकायचं नाही पण. गाडीला गाडीच्या पुढनं जा. चल गाडीच्या पुढनं, गाडीच्या
फिरवा सर.
गाडीच्या पुढनं. ए निल्या पळ जोरात चल. ए पळ की, नुसतं आर्मीचं किट घालून चालत नाही, जोरात पळायला. चल ए बिट्टू चल चल जोरात चल. शाबास, चांगलं टायमिंग येतंय, चल. टायमिंग मागल्यापेक्षा वाढलं की मग बघतो. टायमिंग वाढू दे, मग तुझ्याकडे बघतो. चल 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 चल, याला टाक मागे, चल चल. शाबास, चल चल जोरात, बॉडी पुढे ठेवायची जोरात, चल. एक सारखं रिदम ठेव, चल. शाबास, चल, शाबास, चल चल. इथनं जोरात खेचायचं, इथनं जोरात, शाबास. हा चल फास्ट, शाबास, जोर, शाबास, फास्ट, चल चल जोरात, जेवढे असेल तेवढी ताकद, हा. जोरात चल. वड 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 वड, चल फास्ट, खेचायचं, थाकू नको, चल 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 चल. सहा सहा आलं का?
पाच.
चल पाच बारा, पाच चौदा येऊ. चल सुजा.
स्टार्टिंग दहा सेकंद कमी आहे.
पाच चोवीस दाखव तुला, थांब, चल लवकर. हे धरा तुम्ही, पुढनं हाणतोयस मी. जोरात पळ की, जीव गेल्या का काय करते? चल वड वड, चल जोरात. जीव गेल्या का काय करते? वड, चल जोरात.